केला चालू हा.
बीड लोकसभेच्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर सध्या निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे. त्याच अनुषंगानं गावगावामध्ये, प्रत्येक गावामध्ये निवडणूक ही अंतिम टप्प्यात आली आहे. त्यामुळं बीड लोकसभेच्या अधिकृत उमेदवार म्हणून पंकजाताई गोपीनाथ मुंडे ह्या अधिकृत महायुतीच्या उमेदवार आहेत. महायुतीच्या उमेदवार ह्या आपल्याला निवडून आणायच्या आहेत, कारण वाडी तांड्यावर, वस्त्यावर, गावागावात प्रत्येक ठिकाणी सध्या पंकजाताईचं वारं मोठ्या प्रमाणात वाहताना दिसून येत आहे. येणाऱ्या 13 मेला मतदान होणार आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत या मतदानावर पूर्ण युवकांनी, तरुणांनी स्वतः उभं राहून मतदान करून घ्यायचं आहे. प्रत्येक गावात, प्रत्येक गावातल्या प्रत्येक नागरिकांचं मतदान हे महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगानंच बीड लोकसभा मतदारसंघाचा एकंदरीत मतदानाचा टक्का वाढला पाहिजे आणि पंकजाताई गोपीनाथ मुंडे ह्या निवडून आणल्या पाहिजेत, हाच निर्धार तरुण वर्गामध्ये सध्या पाहायला मिळतोय. मी आहे कासारी, तालुका केज. या जी काही गावातली जी काही तरुण आहेत त्या तरुणासोबत संवाद साधला आहे आणि त्याच अनुषंगाने सर्वांनी निर्धार केला आहे की येणाऱ्या 13 तारखेला मतदान होणार आहे, त्या 4 जूनला पंकजाताई ह्या निवडून येतील असा निर्धार या ठिकाणी सर्व ग्रामस्थ आणि युवकांनी घेतलेला आहे. मी वाईबस ज्ञानोबा, बीड.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.